आहा, जबरदस्त वाटते एकदम. 50 तोला ना, 50 100 तोला आहे, 100 तोला.
100 तोला, 100 100.
मस्त वाटते एक नंबर. चालले विचार आता बघू काय ते. मस्त वाटते हा. कलेक्शन एक नंबर आहे काकाच्याकडे, नक्की विजिट द्या तुम्ही. कोलाबाला आपला कुठे कॅफे परेडला, मच्छीमार नगर. अजून ब्रेसलेट घालतील आता काका, ब्रेसलेट.
मच्छीमार नगर.
बाबा बाबा, इकडे मॉडेल इकडे तयार झालं एकदम.
कोळी जो लुक आहे आपल्याकडे लय कमी होत चाललंय आणि नष्ट होत चाललंय, त्याच्याकरता
हो हो, झाड एकदम फुल. बरं का.
काय विषय? फोटो आहे.
ए कल्पेश नवऱ्याची हलद गाजते कोलशत ये गावाला. कल्पेश नवऱ्याची हलद गाजते कोलशत ये गावाला. ना आज काही कल्पेश नवरा झैलय हलदीन गोपीवला. ना आज काही कल्पेश नवरा झैलय हलदीन गोपीवला.
तर नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. मी Kalpesh Phulore तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या aagrikoli YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा आपला घाईघाईत जरा ब्लॉग निघणार आहे, कारण की आमचा अचानक ठरला आहे आता मुंबईला जायचा कोलाबा कोलीवाड्याला. तर तिकडं आपल्याला जरा जत्रा येते ना आपली 4-5 दिवसात, त्यासाठी जर आपल्याला तयारी करायची आहे. तर भेटूया आपण तिकडे. जास्त काय कव्हर करणार नाही मी, जेवढा काढता येईल तेवढा कव्हर करेन, कारण की माझी इच्छा पण नाही आज ब्लॉग काढायची. तरी चला टाइमपास काढतोय, तर भेटूया आपण पुढे. आले इकडे आम्ही कॅफे परेडला. तुम्ही बघू शकता समोरच हनुमान मंदिर, हनुमान मंदिर आहे, कोलीवाडा आहे पूर्ण. हा चल बंदरावर जाऊ त्या. चल गाडी घेते का? हा गाडी घ्या, आणशीच जाऊ त्या जाते डायरेक्ट गाडी. चला आता जातो बंदरावर, जरा व्ह्यू बघू आपण, भेटू आपण तिकडे. आता पोहोचलोय आम्ही इकडं. तुम्हाला दाखवतो बघा व्ह्यू बघा इकडं, जबरदस्त व्ह्यू आहे. आता कोलीवाडा परेड, कोलीवाडा मच्छीमार नगर, जबरदस्त असा संध्याकाळचा व्ह्यू. बाबा इकडे पोहोचल्याच्या नंतर आवरा भारी वाटते ना, सही एकदम. आवरा गरम होते, पण आज झोपला ना म्हणून, आज झोपला ना एखादा रातचे चादर टाकून झोपायचा बस डायरेक्ट, मग तू झोपलाच समज, आवरी आवडते.
पाण्यावर कोल्यांना पोसतोय समिंदर.
सो आता बघा आम्ही काशा घेऊन काशीनाथ काकाच्याकडं आपला कोल्यांचा रुमाल मुंबईला आलो. बापा हे बघा जिना बघा कसं चौथ्या मजल्यावर आता एक मजल्यावर पोचन का नाही काय माहिती. आज पोचन का याचं?
रशी आहे.
बाबा डेंजर आहे रे म्हणे, खतरनाक आहे.
रशी पकडून या, रिटर्न जाशील.
बाबा बाबा पडलो ना, लागला ना तर खपलो.
लागला मागे लागते कमरेला पुढं.
अरे जिना बघ कसं आहे तो. बाबा बाबा डेंजर काम आहे. हे बघा कसं उभाचे उभा जिना. आता परत आहे वरती जायचं आहे.
आणि सोडतील का परत आपल्याला ठेवतील आहे.
हो हो त्या बी आहे. बाबा बाबा हा आलो बाबा इकडे एकदाचा. हा फायनली आलो. बघू शकता तुम्ही कलेक्शन. आता काशीनाथ काका येते मग ते तुम्हाला सांगतील कसं काय कलेक्शन आहे त्यांच्याकडे काय नाही ते. हा चार मजलं घरावर चार मजलं चाललं, थकत नाही आवर. हे बघा नाण्याची जिम चालू लागले, काशा नाण्याची जिम आहे.
अशा नानाची जिम आहे.
कलेक्शन बघा भरपूर आहे.
प्रतीक योग आहे तुला सोन्याचा. सोन्याचा ना कितला पाहिजे मला.
कॅफे परेड कोळीवाडा सीन एक नंबर आहे इकडे पण. मागं आता तिकडे आम्ही बंदरावर होतो, बसलेलो टाइमपास. काशीनाथ काका आलेत. नमस्कार काका. नमस्कार.
पाणी पे.
तर काका आपल्याला जरासा थोडीशी माहिती सांगतील. काका आपली दुकानाची जरा माहिती सांगा ना मला.
हे दुकान कोळी लोकांच्यासाठी मी बनवलेलं आहे.
अच्छा.
आपल्या कोळी जो लुक आहे आपल्याकडे लय कमी होत चाललं आहे आणि नष्ट होत चाललं आहे.
हो हो.
त्याच्याकरता हा कोळी गावामध्ये जातो तिकडे कोळी लोक दिसतात पण ते रुमालवर नाही दिसत.
अच्छा.
तर आपल्या म्हातारे जे असतात ना तेच रुमालावर असतात. तर या गोष्टीकरता मी या कपडे मी बनवलेत
हे स्वतः शिवता तुम्ही?
स्वतः शिवून आणि स्वस्त पण आहेत, मागं पण आहेत. पण कोण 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 बोलतात की असं काय, पण ते कपडे एवढे महाग झालेत, शिलाईचे पण भारी पडतात थोडा.
हो.
तर ते आम्ही लग्नामध्ये कोणत्या बड्डे आणि गणपती, गोविंदा, एक नारळ पौर्णिमा, हे तर सगळंच आता कोळी लोक नाही असलं तरी त्याला दुसरे पण घालतात असे कपडे.
नारळी पौर्णिमेला वगैरे. अच्छा ना काका, आपल्याकडे स्टार्टिंग रेंज कशी आहे चालू?
ते लुक झाले. 200 ते 1600 पर्यंत चालू आहे
200 ते 1600 पर्यंत, जसं आपण घेणार तसं.
घेण्यात असं. कोण कोण असं आल्यावर इकडे बरोबर समजतात काय.
अच्छा पण अच्छा कलेक्शन तर एकदम चांगलाच आहे, छान आहे एकदम. तुम्हाला जरा अँटिक जरा झगमग वगैरे पाहिजे असेल तर बघा हे आहेतच. आणखी जॅकेट सुद्धा आहे तिकडं, हे नॉर्मल रेंजचे आहेत.
भरपूर आहेत. हे बारीक मुलांचे सुद्धा आहेत आणि लेडीजला सुद्धा तुम्हाला भेटेल.
आम्ही पण आहोत सर.
नाही हे बघा, यावी पण आहे, पण त्यावेळी सांगतात की आम्ही पण नाव बोलतो, सांग बोलते. बघू शकता तुम्हाला बारीक पोरांचं वगैरे.
जास्त चमचमीत नाही, आम्ही काल पडलो थोडं थोडं.
काला पडलं म्हणजे गाडी व्हायला होतं.
चला तर मच्छी मार्केटला जाऊ ना.
बघू शकता काकाने बघा कसा घातले. तर चला, एकदम ज्वेलरीज वगैरे मस्त आहेत एकदम.
सरगे बिरगे.
ऍड्रेस सांगा ना मला एकदा काका जरा.
हां, इथे कुलाब्याला आहे, कफ परेड मच्छीमार नगर, बदवाक पार, प्रकाश पेठे मार्ग इथे आहे.
अच्छा अच्छा
हे सचिवालयाच्या बाजूला आहे आणि चर्चगेट पण जवळ आहे आणि VT पण जवळ आहे.
अच्छा. हा समोरच बंदर आहे ना?
हां, हे नरिमन पॉईंट बोलतात ना ते.
अच्छा, नरिमन पॉइंट.
हां,
ठीक आहे काका. तर चला, तुम्हाला घ्यायचे असतील कपडे तर तुम्ही नक्की एकदा भेट द्या काकांना. काशीनाथ काका, काशीनाथ तांडेल ना?
तांडेल. हां,
काशीनाथ तांडेल.
फक्त येऊन विचारा काशी काका.
आणि मुलाचं नाव काय?
भाविक तांडेल.
भाविक तांडेल. पण एक आहे हा का, इकडे आम्ही जशी एंट्री केली ना, फक्त सांगितलं का तांडेल कलेक्शन कुठे आहे, जो तो एक बारीकसा बारीक मुलगा चाल इथपर्यंत सोडतात येऊन सांगता का काशा काकाच्याकडे, काशा काकाच्याकडे, काशा नाना, काशा नाना.
हां, का काशा नाना.
आता मी तर काकाच बोलते, जे काय असं. पण चला, चांगले माणूस माणूस वगैरे एकदम चांगले बोलणं वगैरे. तर चला भेटूया आपण पुढे. काका कलेक्शन दाखवतात. प्रतीकला बघा, आता प्रतीकची ड्रेसिंग चालू आहे. काका आलो पहिला काय पण बोला, सजवता ना का एकदम इकडे आलो.
काशा भाऊजी वाटलं पाहिजे प्रतीक.
बाबा काय बी विचारला ना तरी काशा भाऊजीच्याकडे सोडा, काशा भाऊजीच्याकडे सोडा. हा पोचायची कमी बस का डायरेक्ट तिकडे सगळे बी ऍड्रेस दाखवला आम्हाला, जो तो ऍड्रेस दाखवला. बघ ना त्याच्यात तो ए तो बघले तो
अरे जॅकेट घालून मतलब नाही, आपण गुलाल उडवता.
काला गुलाल उडवता. मग काय झालं, एक काहीतरी वेगळा
घाल पहिला.
खालचा बघू ना, मग त्याचा जे मक्षी बघू ना, पहिला खालचा तरी या करा ना.
आयसा जॅकेट आहे माझ्या सेम. आयसा एक आहे.
प्रतीकला फुल सजवले या.
गुलाल भरतील ते दनादन.
काकांना टोपे बी काढले.
प्रतीक वाटते ना राम पालखीला चालले ऐसा.
बाकी कलेक्शन मस्त आहे, काहीतरी अँटिक घेऊ पण आपण.
ऍड्रेस पाठव.
प्रतीक सजला, प्रतीक सजला, बाकी काय पण बोल. प्रतीक आहे बघ, हा फुल सजले प्रतीक. त्याला पण अशी ड्रेसिंग मारायचं, पण काहीतरी वेगळा नाही ना.
कोली नाका जायला तयार.
कोळी नाकवा तयार झाले बाबा बाबा, इकडे मॉडेल इकडे तयार झालं एकदम फुल. तोला 50 तोला एकदम फिट, 100 तोला यायला तो.
100 100 तोला.
भाई सजला का पण प्रतीक सजला, काय पण बोल, प्रतीक एकदम सजला.
ब्रेसलेट बघ, ब्रेसलेट.
ब्रेसलेट बघा त्याचा यार, एक नंबर, एक नंबर. माझा अवतार बघा चला, आम्ही गाडीवर आलो इकडे एवढं लांब, मोठी गाडी आणणार होतो पण या ट्रॅफिक मध्ये मुंबईला वाट लागली असती, त्याच्यासाठी आम्ही बाईकवर आलो फटाफट. तर भरपूर आपल्याला घ्यायचं, तर आता जत्रा येते ना आपल्या, त्याच्यासाठी जरा काहीतरी वेगळी ड्रेसिंग मारली पाहिजे म्हणून आलो.
हा.
आता दोन्ही हाताने घातले ब्रेसलेट वगैरे.
फोटो
हा डायरेक्ट फोटोशूटच डायरेक्ट, एक नंबर आहे का.
काय विषय?
काकाने आता बघा नन्याला सजवले, नन्या एकदम सजले.
नाचत आहे ना, गाणं दाखवतो गाणं.
नाचत
<laughs> नाचायला माहिती एखाद्याला. बघा नाना फुल सजले.
नाचत नाही
तिकडे बघ ना मस्त आहे गीत आहे बघ, हा एकदम फुल.
गावान करू सगळं.
नान्या लाजते जाम. नान्या काय रे नान्या लाजतेच त्याला तो आवरा.
नाचाला सांगते की नाचाला
दुरुनी पण आता तयारी करत घेतले.
की फोटो घे.
बघू चला जरा फोटोशूट करता याचा नान्याचा, नंतर तुम्हाला दाखवतो.
बॉबी देओल.
तर काकांनी बघा कसं मला आता रेडी केले, सगळ्यांनी रेडी होऊन झाले, तयारी वगैरे झाली. आता माझंच बाकी आता जरा लास्टला मी रेडी झालो जरा. आता जरा काका ज्वेलरीज घालतील. मोबाईल इग्नोर करा, इग्नोर करा, जाम मागले वाटत. या हा जबरदस्त वाटते एकदम. 50 तोला 50 100 तोला आहे, 100 तोला मस्त वाटते एक नंबर.
100 तोला, 100 100.
चालले विचार आता बघू काय ते. मस्त वाटते हा कलेक्शन एक नंबर आहे काकाच्याकडे, नक्की विजिट द्या तुम्ही कोलाबाला, आपला कुठे कॅफे परेडला, मच्छीमार नगर. अजून ब्रेसलेट घालतील आता काका, ब्रेसलेट एकदम फुल तयार केला.
मच्छीमार नगर.
टोपी पासून सगळा दाखव प्रतीक, टोपी वगैरे
चालतं.
असंच मी जस्ट वरून घातलाय. आता आपला लुक जरा थोडा वेगळा असणार आहे. तर चला आता भेटूया आपण पुढे. आता झाले आमचा घेऊन सगळा, मला नंतर दाखवेन आता मी जत्रेला दाखवेन डायरेक्ट, आता नाही दाखवत काय घेतलं ना काय नाही. चौघांची झाले शॉपिंग. काश नाही काका, काही कमीच नाही करत. हा काय कमी नाही करत काका, करेल कमी करेल काहीतरी.
करण करण.
<laughs> असतात नुसतं नाही बोलते, आपल्यापेक्षा अजून लांबचं येतात. आम्ही सांगितलं आम्ही ठाण्यावर आलो तरी पण नाही.
आणि हे काहीच नाही, कमीत कमी बिल 10,000 20,000 बनवतात.
टोपी माझी काय गेली?
10,000 20,000 आपल्या आता आमच्या पोरांचा जरा झाला थोडासा म्हणून, नाहीतर आता भरपूर झालेच ते.
हे तुझं ना, हे तुझे
बाबा बाबा हे कसं उतरता, कसं काय तुम्ही इकडे चढता उतरता?
सवय ना पक्षी.
वा खतरनाक बनवलं आपण. इकडची एखादा पडला ना साप दात बीत पडतील बा, रशी पकडून कसा उतरा.
खांद्यावर पाय देतोय.
बाबा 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 डेंजर आहे या. हा
काय?
हा आता काकाच्या घरी आलोय आपण. बघू शकता हे बघा काकाचा, त्यांच्या मुलाचा, पत्नीचा सर्व काय लुक जबरदस्त. बघू शकता तुम्ही होडी बघा, खारदेवी माता. हा तुमचाच नंबर आहे ना? तुम्हाला असं काय हवं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर त्यांचाच आहे.
हे बघा, कार्ड सुद्धा आहे, Tandel Koli Collection.
हे बघ, हे ॲड्रेस आहे ना, असं हे मागचं कसं यायचं, उलट उलटे उलटे असं दोन्ही ठेवून असं काही.
आणि हा ॲड्रेस आहे.
कार्ड घेऊन सर आपल्या.
हा कार्ड घ्या, आपल्या ठेवतो एक राऊंड.
हा दोन, हा घे. बघ पाणीपुरी.
पिला काका, चला आम्हाला वेळ होते तर चला. एक तर आम्हाला भरपूर वेळ झाली आहे. आता आपल्याला जायचं क्रॉफर्ड मार्केटला सुद्धा थोडासा. हे बघा, हे आहे ना, ही एवढी भाड्याने वगैरे देतात.
एवढे नाही, हे सगळे 8 ओढे आहेत.
हे सगळे एवढे आता लाइटिंग सुद्धा लावली त्याला बघा.
ती वरती लागले ती पण भाड्याने सुद्धा मिळतील.
हा ते पण
भाड्याने देतात तरी भाडा अंदाजे कसा असतो काका याचा?
ते लग्नामध्ये बस सेल्फी काढतात आता.
अच्छा, मग ते तुम्हाला हवे असतील तेव्हा सांगतील ते.
हा एक
हे बघा, जबरदस्त एकदम असा.
ते कोण नवरा दाखव ना तिथे. हे लग्नामध्ये असं सेल्फी काढ.
कलेक्शन मस्त आहे एकदम, कलेक्शन जाम भारी आहे. तर चला, आपल्याला वेळ झाली, आपण भेटूया पुढे आता, टाइम नाही आपल्याकडे. चला.
हो.